Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत केडगाव प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आता मोठी राजकीय खळबळ उडाली. युवा नेते मनोज भाऊसाहेब कराळे यांनी अखेर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केला. कराळे यांच्या एंट्रीमुळे प्रभाग पंधरामधील लढत आता अत्यंत चुरशीची झाली असून विरोधकांचे धाबे दणाणले. मनोज कराळे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून कोणत्याही पदावर नसतानाही प्रभागातील प्रश्नांसाठी सातत्याने आवाज उठवला. भीमाशंकर सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी केलेली सामाजिक कामं आता त्यांच्या जमेची बाजू ठरतात. रस्ते, ड्रेनेज लाईन आणि पाणी प्रश्नांवर त्यांनी प्रशासनाला धारेवर धरून अनेक कामं मार्गी लावली आहेत. अनेक पक्षांचे पर्याय समोर असतानाही त्यांनी शरद पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेतला. मी आजवर केवळ एका कार्यकर्ता म्हणून लोकांची कामं केली आहेत. आता अधिकृतपणे लोकांच्या सेवेसाठी आणि प्रभागाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी खासदार निलेश लंके यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणुकीच्या रिंगणात उतरलोय. जनता माझ्या कामाची पावती नक्कीच देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी प्रभागातील नागरिक, मित्र परिवार आणि पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.